Lok Sabha दोन हजार चोवीस महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागा, मुख्य लढत महायुती विरुद्ध महाविकास आघाडीत. ठाकरे गट, अजितदादा गट, शरद पवार गट, शिंदे गट, भाजप, काँग्रेस. वाटाघाटीत प्रत्येक पक्षाने आपले तगडे उमेदवार रिंगणात उतरवलेत. मात्र अठ्ठेचाळीस उमेदवारांमध्ये प्रतिस्पर्धी पक्षाला चितपट करण्यासाठी तब्बल पंधरा महिलांना उमेदवारी देण्यात आली आहे. बारामतीत Sunetra Pawar विरुद्ध सुप्रिया सुळे, अर्थात या दोन महिलांचा सामना पाहणं जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण नणंद विरुद्ध भावजाई यांच्यात लढत होणार असल्याने विषय हार्ड झालाय. भाजपच्या मातब्बर नेत्या पंकजा मुंडे यांना यंदा बीड लोकसभेचं तिकीट मिळालंय. यामुळे पंकजा मुंडेंचा वनवास संपणार का, येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. काँग्रेसच्या निष्ठावंत मानल्या जाणाऱ्या Praniti Shinde यांची लढत होणार आहे भाजपच्या राम सातपुते यांच्याशी. यामुळे सोलापूरमध्ये यंदा भाजप विरुद्ध काँग्रेस असा दुहेरी सामना रंगणार आहे. ठाकरेंच्या रणरागिणी वैशाली दरेकर यांची लढत थेट मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यासोबत आहे. तर यवतमाळ वाशिममधून भावना गवळी यांचा पत्ता कट करून शिंदेंनी राजश्री पाटील यांना संधी दिली आहे. दिंडोरी मतदारसंघामधून भाजपच्या भारती पवार यांना दुसऱ्यांदा, तर नंदुरबारमधून हिना गावित आणि रावेरमधून रक्षा खडसे यांना तिसऱ्यांदा भाजपने तिकीट दिलंय. भाजपचे सुभाष भामरे यांना भिडण्यासाठी काँग्रेसने शोभा बच्छाव यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलंय. जळगावचा सामना हा भाजपच्या स्मिता वाघ आणि Shivsena ठाकरे गटाच्या करण पवार यांच्यामध्ये होणार आहे. अमरावतीतून भाजपच्या नवनीत राणा तर चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांचा कस लागणार आहे. यासह धाराशिवमधील लढत अजितदादा गटाच्या अर्चना पाटील आणि ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर अशी आहे. रायगडमध्ये अजितदादा गटाचे सुनील तटकरे आणि ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्यात टफ फाईट रंगली असली तरी वंचितच्या कुमुदिनी चव्हाण या दोन तगड्या उमेदवारांना कशा प्रकारे चितपट करतील का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आता प्रतिस्पर्धी पक्षाचा गड भेदणं किंवा आपला गड शाबूत ठेवणं हे या रणरागिणींना जमणार का, येणाऱ्या काळात याचं चित्र स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.